पोटाचा घेर वाढलेला आहे, पोट हे खूप लोंबतं दिसतंय किंवा पोटाचे साईड फॅट जास्त दिसतात. बऱ्याच वेळेस काय होतं माहिती आहे का, आपण पोट कमी करायला जातो, पुढचं पोट कमी होतं पण जे साईडचं फॅट आहे ना ते कमी व्हायला खूप वेळ लागतो किंवा आपण त्याच्यासाठी प्रॉपर एक्सरसाइज करतच नाही. तर मी आज तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे किंवा काही एक्सरसाइज दाखवणार आहे, त्याच्यामुळे तुमचं हे टायरसारखं दिसणारं पोट आहे ते अगदी आत जाणार आहे आणि स्लिम बनणार आहे. तर स्टार्ट करूया आजच्या आपण आसनांना किंवा एक्सरसाइजला. पहिला आहे तुम्ही शांत एका ठिकाणी मॅटवर बसायचं आहे आणि मी सांगते अतिशय सोपी आसनं आहेत, तुम्ही अगदीच बसल्या जागी करू शकता. पाठीचं कणा ताट, मांडी घालून बसायचं आहे. श्वास घे, दोन्ही हात वर. आता उजवा हात आहे तो डाव्या पायावर ठेवायचा आहे, डाव्या गुडघ्यावर ठेवायचा आहे आणि डावा हात आहे तो मागे ठेवायचा. इथपर्यंत आला तुम्ही हळूहळू आपली मान आहे मागे करायची. ट्विस्ट बसलाय बघा, तुमच्या ह्या भागाला पूर्ण ट्विस्ट बसलेला आहे. इथे होल्ड करा टेन काउंटसाठी. होल्ड केल्यानंतर ना हळूहळू शिफ्ट व्हायचं फ्रंटला. ओके, परत आहे आपण अपोजिट साईडला करूया. दोन्ही हात वर, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत डावा हात आहे तो उजव्या गुडघ्यावरती, उजवा हात आहे तो मागे. इथे आल्यानंतर ना हळूहळू तुम्ही मान आहे मागे न्यायचे आणि बरोबर आपल्या खांद्याच्या रेषेत आणण्याचा प्रयत्न करायचा. ह्या पोझिशनला आल्यानंतर तुम्हाला प्रचंड स्ट्रेच जाणवेल किंवा एक ट्विस्टिंग प्रकार आहे तो जाणवणार आहे. इथे टेन सेकंड होल्ड करायचा आहे. होल्ड केल्यानंतर हळूहळू पुढे यायचं आहे. आता हा तर भाग झालाच तुमचा, ह्याच्यामुळे आहे ती साईड चरबी आहे कमी व्हायला मदत होणारच आहे, पण त्याच्यावरून पुढं काय तुमचा बॅक पेन देखील कमी व्हायला मदत होणार आहे, कारण की ह्याच्यामुळे आपली पाठीचा कणाची लवचिकता वाढणार आहे. दुसरं करणार आहोत आपण, अतिशय सोपं आहे. उजवा हात आहे तो मॅटवर ठेवायचा आहे, डावा हात आहे मी वर घेतला. आता ह्याच्यावर तुम्ही काय चूक करता, पाठीचा पोश्चर परत चेंज करता किंवा बाकाता, तसं नाही करायचं आहे. नेहमी पाठीचा कणा ताट आणि आता हळूहळू राईट साईडला शिफ्ट व्हायचं. जितकं तुम्ही शिफ्ट व्हाल तितकं व्हायचं आणि ह्या भागाचा स्ट्रेच आहे तो फील करायचा. One two three four five up. आता इथे आला तुम्ही, याच्यावरून पुढे काय करायचं, रिपिटेशन करू शकता अशा पद्धती. ज्यावेळी तुम्ही रिपिटेशन करता त्यावेळी आणखीन तुम्हाला आहे तो रिझल्ट भेटायला मदत होते. असे रिपिटेशन कसे कधी करायचे आहेत किंवा किती करायचे आहेत, दहा रिपिटेशन सुरुवात करा, नंतर नंतर हळूहळू रिपिटेशन आहे पन्नास पर्यंत घ्या. रोज पन्नास रिपिटेशन जर तुम्ही केले नक्कीच हे फॅट आहे ते बर्न व्हायला मदत होणार आहे. सेम आहे आपण ते अपोजिट साईडला करणार आहोत. डावा हात खाली, उजवा हात वर अँड then shift. जितकं शक्य होईल तेवढं डावीकडे शिफ्ट. इथे आलात, परत रिपिटेशन घेऊ.
आधी सांगितल्याप्रमाणे स्टार्टिंग आहे ते होल्ड न करा, टेन सेकंद होल्ड करा, त्यानंतर दहा काउंटचं रिपिटेशन घ्या आणि दहा काउंटचं आहे नंतर नंतर वाढवत जा. हे होते दोन आहे एक्सरसाइज. आणि शेवटची अगदी छानपैकी एक्सरसाइज आहे, त्यासाठी दोन्ही हाताच्या मुठी बंद, आपल्या छातीच्या शेजारी पकडायच्या दोन्ही हात, पाठीचं कणा ताट आहे का बघून घ्या परत, आणि shift to the left, shift to the right. उजव्या आणि डाव्या बाजूला जितकं शक्य होईल तसं ट्विस्ट करायचं. परत किती वेळ करायचं, स्टार्ट आहे दहा काउंट न करा, नंतर हळूहळू काउंट वाढवत जा. परत एकदा सांगते, ह्या गोष्टींमुळे तुमचं आहे तर साईड फॅट कमी व्हायला मदत तर होणार आहेच, त्याचबरोबर तुमची पाठीचा कणा आहे लवचिक होणार आहे आणि बॅक पेन जरी असेल तर तो देखील कमी व्हायला मदत होणार आहे. तर हे होते आजची आसनं. जर तुमचं पोट आहे ते टायरसारखं दिसत असेल किंवा इथून आहे तो भाग अतिशय विचित्र दिसत असेल तर आजपासूनच ही आसनं चालू करायला स्टार्ट करा आणि रिझल्ट तुम्हाला नक्की येतील. आणि रिझल्ट आल्यानंतर मला कमेंटमध्ये मेन्शन करायला विसरू नका. हा व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी मनापासून धन्यवाद. Thank you so much.